नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला शाळेचा डबा या टिफिन सिरीजचा तिसरा भाग आहे. तिसऱ्या भागामध्ये अशीच आपण एक healthyrecipe बघणार आहोत, ती म्हणजे पालकमिनीइडली आणि गाजराचे कटलेट्स. मुलं पालक आणि गाजर या दोन्ही भाज्या अजिबात खात नाहीत, पण त्यासाठी आपण असे काही वेगळे पदार्थ इथे बनवलेले आहेत. हे जे कटलेट्स आहेत किंवा ही जी मिनी इडली आहे ही मुलं आवडीने नक्की खातील. ह्याच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपला तिसरा भाग आहे. तर आजची आपली पहिली रेसिपी आहे पालकची इडली. मुलं पालक अजिबात खात नाहीत, तर त्यासाठी आपण अशी एक वेगळ्या प्रकारची इडली मस्त बनवणार आहोत. लहान मुलांना जसं आपण देतो तसंच हे डाएटसाठी सुद्धा वापरू शकता किंवा ज्यांना शुगर आहे ते सुद्धा ही इडली खाऊ शकतात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये आपण घेणार आहोत 1 कप जाडा रवा. यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा कप घट्ट दही. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आपलं हे इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे 15 मिनिटं असंच झाकून ठेवायचंय. आपल्याला आधी यामध्ये पाणी नाही घालायचंय. दह्यामध्ये पूर्ण हा रवा चांगला भिजला गेला पाहिजे आणि व्यवस्थित असा फुलला गेला पाहिजे. तर आता आपण हे 15 ते 20 मिनिटं असंच झाकून ठेवूया. तर आता आपली 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. रवा मस्त असा भिजला गेलाय. हे बघा, छान असा रवा फुललाय आपला. आपण इथे कुठेही पाणी घातलेलं नव्हतं, पण जर तुम्हाला वाटलं की पाण्याची गरज आहे तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. तर आता आपला रवा चांगला भिजलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 कप उकडलेल्या पालकची प्युरी. इथे मी पालक हा चांगला उकडून घेऊन त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. 1/4 कप मटार. इथे मी साधे मटार हे वर्षभर स्टोअर करून ठेवते ते वापरले. ताजे मटार वर्षभर स्टोअर कसे करायचे याचा एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्कीच बघू शकता. जर तुमच्याकडे ताजे मटार नसतील तर तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे वाटलं तर तुम्हाला भाज्या पण तुम्ही इथे ॲड करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर, पण मी इथे मुद्दामून केलं नाही आहे. आपण हा शक्यतो हिरवा रंग हा असा ठेवणार आहोत म्हणून मी इथे घातलं नाही आहे. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे.
आता आपल्याला यावरती एक फोडणी घालायची आहे ज्याने आपल्या इडलीला खूप छान स्वाद येईल. तर ती आता आपण फोडणी पहिले बनवून घेऊया. आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून मोहरी. इथे मी मोहरी थोडी जास्त घातली, मला मोहरी जास्त आवडते म्हणून. तुम्हाला कमी हवी असेल तर कमी तुम्ही घालू शकता. आणि 1 टेबलस्पून उडदाची डाळ. इथे तुम्हाला कढीपत्ता हवा असेल तर तुम्ही घालू शकता, मी इथे घालत नाहीये. तर आता आपली फोडणी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. आपण ही फोडणी या सारणावरती घालून घेऊया. तर आता आपली फोडणी तयार झाली आहे. आपण यावरती घालणार आहोत. हे मिक्स करून घ्यायचंय. हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. हे मिक्स करायचंय. मस्त असा हिरवा रंग आलाय. इथे आपण मिनी इडली बनवतोय. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मोठी इडली सुद्धा बनवू शकता, पण माझ्याकडे मिनी इडलीचा स्टँड आहे म्हणून मी इथे छोटी मिनी इडली बनवते. मुलांना असं डब्यात छान आवडतं. जर तुमच्याकडे छोट्याशा वाट्या असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशी मिनी इडली बनवू शकता. तर आता आपलं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता मी हे मिश्रण बनवताना मी एकीकडे स्टीमर हा स्टीम करत ठेवलेला होता. स्टीमर आपला स्टीम झालेला रेडी पाहिजे, मगच आपल्याला इडली ठेवायची. आयत्या वेळेला जर तुम्ही ठेवायला गेलात तर इडली एक फुलणार नाही. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. इथे मी मिनी इडलीचा इडली स्टँड घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला हलकं असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं इडली ही चिकटत नाही. आता आपल्याला इडली लावायला घ्यायचे. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून खाण्याचा सोडा. इथे तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. हे अगदी आपल्याला आयत्या वेळेला टाकायचं आहे जेव्हा आपण इडली लावणार आहोत. आणि यावरती आपल्याला घालायचं आहे साधारणतः अर्धा टेबलस्पून पाणी. हे पटकन आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे छान आपली इडली मस्त फुलेल. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण इडली लावायला घेऊया. तर आता आपलं इथे तेल लावून झालेलं आहे. यामध्ये आता आपण हे मिश्रण भरणार आहोत आणि छान अशा छोट्याशा मिनी इडली बनवणार आहोत. असंच मी याला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपण भरणार आहोत.
आपलं इथे मिश्रण भरून झालेलं आहे. असंच मी बाकीचे स्टँडसुद्धा भरून घेते. आपल्या सगळ्या इडल्या या भरून झालेल्या आहेत. आता आपण हे लावायचं आहे आणि आपण ही 15 ते 20 मिनिटं इडली स्टीम करून घ्यायची. आपली इथे मस्त अशी इडली तयार झालेली आहे. आता आपण ही पूर्णपणे थंड करायची आणि थंड झाल्यावर आपण ही इडली काढून घ्यायची. आपल्या इथे इडल्या मस्त थंड झालेल्या आहेत. तर आता आपण या काढून घेऊया. तर इथे मी सुरीच्या मदतीने ही इडली काढून घेणार आहे. किती मस्त जाळी पडली याला आणि एकदम अशी हलकी झाली, एकदम सॉफ्ट झाले, एकदम मऊ झाले ही इडली. ह्याचा रंगसुद्धा बघताय किती मस्त असा हिरवा कलरचा आलेला आहे. आपण इथे जो उकडलेला पालक घातलाय त्यामुळे या इडलीला मस्त रंग आलेला आहे. म्हणजे आपल्याला हिरवा रंग हवा होता म्हणून मी इथे हळद घातली नाहीये. इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा घालू शकता, पण मी इथे फक्त मटार घातलेत कारण आपल्याला हिरवा रंग हा मेन ठेवायचा होता. तर ही इडली खूप मस्त लागते, ही मुलांना नक्की करून द्या कारण मुलं पालक अजिबात खात नाहीत. तर अशा प्रकारे जर कलरफुल मुलांना काही डब्यात तुम्ही दिलं तर मुलं नक्की आवडीने खातील. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणात इथे माझ्या साधारणतः 25 मिनी इडली या तयार झालेल्या आहेत. इथे तुम्ही मिनी इडलीचा स्टँड नसेल तर तुम्ही छोट्या वाट्यांमध्ये सुद्धा लावू शकता किंवा नसेल तसं करायचं तर तुम्ही नॉर्मल आपली इडली स्टँडमध्ये इडली लावलीत तरीही चालेल. तर आता आपली इथे पालक मिनी इडली तयार झालेली आहे. तर आपली दुसरी रेसिपी आहे गाजराचे कटलेट्स. मुलं गाजर अजिबात खात नाहीत तर त्यांच्यासाठी आपण खास असे कटलेट्स बनवणार आहोत, म्हणजे मुलं गाजरसुद्धा आवडीने खातील. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलं आहे. यामध्ये आता आपण घेणार आहोत 1 कप उकडून मॅश केलेलं गाजर. यानंतर आपण घालणार आहोत 2 उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले, 1/4 कप ताजे मटार. इथे मी ताजे मटार वापरले, तुम्ही इथे फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. ताजे मटार वर्षभर स्टोअर कसे करून ठेवायचे फ्रीझरमध्ये याचा आपला शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेला आहे, ते मी मटार इथे वापरलेत. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार, 1 टेबलस्पून गरम मसाला. याने चव खूप छान येते. आपण इथे बाकी कुठलेही मसाले वापरणार नाही आहोत, कारण आपण इथे लहान मुलांसाठी बनवतोय. 1 टेबलस्पून धनेजिरे पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 कप ब्रेड क्रम्स. इथे मी ब्रेड क्रम्स हे घरी बनवलेत. जर तुम्हाला ब्रेड क्रम्सचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, तर मी याची रेसिपी नक्की शेअर करेन. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही ब्रेडचा चुरा करून वापरलात तरीसुद्धा चालेल. आता आपलं सर्व इथे घालून झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सर्व मसाले हे एकजीव करून घ्यायचे आहेत. आता आपलं इथे सर्व हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे असे कटलेट्स बनवायचे आहेत. आपण इथे लहान मुलांसाठी बनवतोय म्हणून मी इथे छोटे कटलेट्स बनवते. इथे आपण एक असा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असे गोल आकाराचे आपल्याला चपटे असे कटलेट्स बनवायचे आहेत. आपले इथे छोटे असे कटलेट्स हे तयार करून झालेले आहेत. हे बघा, मस्त असा रंगसुद्धा छान आलेला आहे गाजराचा. तर याच आकाराचे मी आता छोटे बाकीचे कटलेट्स हे बनवून घेते. आपले इथे गाजराचे कटलेट्स हे तयार झालेले आहेत. मुलांना असे मोठे मोठे पीस अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे मी इथे छोटेसे असे कटलेट बनवलेत. गाजरामुळे याचा रंगही खूप छान आलेला आहे. मला वाटलं तर तुम्ही अजूनसुद्धा इथे काही भाज्या ह्या घालू शकता. हे जे मी प्रमाण घेतले यामध्ये माझे साधारणतः 12 असे छोटे कटलेट्स तयार झालेले आहेत. तर आता आपले इथे गाजराचे कटलेट्स तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत, पण त्यासाठी आधी आपण हे जे कटलेट आहेत हे रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. तर इथे मी साधारणतः 1 कप हा रवा घेतलेला आहे. आता आपल्याला हे जे छोटे कटलेट्स आहेत हे आपल्याला यामध्ये असे घोळवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असा त्याला एक क्रिस्पीपणा येईल. इथे मी जाडा रवा घेतला, इथे तुम्ही बारीक रवासुद्धा घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे रव्यामध्ये व्यवस्थित असे घोळवलेले आहेत. असेच आता आपण बाकीचे सुद्धा कटलेट्स हे रव्यामध्ये घोळून घेऊया. हे बघा, आपले इथे रव्यामध्ये कटलेट्स हे चांगले घोळवून झालेले आहेत. तर आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊया. इथे तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे तळून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे शॅलो फ्राय करते. तर आता आपण हे कटलेट्स शॅलो फ्राय करायला सुरुवात करूया. आपला तवा चांगला तापलेला आहे. थोडंसं याला असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले कटलेट्स खाली चिकटणार नाही. आता आपण इथे एक एक कटलेट्स ठेवायचे आहेत. याला बाजूनी तेल सोडायचं आहे. आता आपल्याला हे मस्त असे शॅलो फ्राय करायचे आहेत. छान असा खरपूस रंग यायला पाहिजे. आता आपल्याला ही बाजू पलटवून घ्यायची.
खालची बाजू सुद्धा छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. आता आपण झालेत का ते बघूया. ही बाजू परत एकदा पलटवायची. हे बघा, असे खालून सुद्धा खरपूस छान असे आपले भाजले गेलेत. आता आपले हे कटलेट्स झालेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, मस्त आपले कटलेट झालेले आहेत. आता आपण हे डिशमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, मस्त असे आपले गाजराचे कटलेट्स हे तयार झालेले आहेत. आता मी असेच बाकीचे कटलेट्स हे तयार करून घेते.
आपले इथे कटलेट्स मस्त असे रेडी झालेले आहेत. हे गाजराचे कटलेट्स खूप छान लागतात, एकदम टेस्टी लागतात आणि अत्यंत हेल्दी सुद्धा आहेत. मुलं भाज्या खात नाहीत, गाजर तर अजिबात खात नाहीत, तर हे अशा प्रकारचे कटलेट्स तुम्ही मुलांना देऊ शकतात. मी तुम्हाला इथे एक कटलेट तोडून दाखवते. हे बघा, किती मस्त रंग आलाय आणि किती छान दिसतात हे कटलेट्स. तर खरंच हे कटलेट्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात. जे मुलं गाजर खात नाहीत, मुलं गाजराचे कटलेट्स नक्की आवडीने खातील. तर आपले इथे गाजराचे कटलेट्स हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.